आज मनोजदादा जरांगे परभणीतल्या सूर्यवंशी कुटुंबाला भेट द्यायला गेले की काही दिवसापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या मुलाचा मृत्यू झाला होता. आता सरकारचं असं म्हणणं आहे की तो मृत्यू अटॅकनं झाला, पण त्यांच्या कुटुंबानं सांगितले की म्हणजे डॉक्टरांचे जे रिपोर्ट ती आहेत त्याच्यात आहे मारहाणीत मृत्यू झालेला आहे, त्याच्या अंगावर वनही होते. आणि जे दुसरे तिथं असणारे आहेत ते सांगत होते की पोलीस स्टेशनला इतकं म्हणजे वागणूक बेकार दिली की तुम्हाला पाणी प्यायचं आहे का असं पोलिसांनी विचारायचे आणि हा पाणी प्यायचं आहे म्हणून कुणी कुणी हात वरी केला की त्याला बाजूला घ्यायचे, मारायचे आणि तुझं भरलं का पोट अशा प्रकारे बोलायचे, असं दादांना सांगताना तिथल्या लोकांनी सांगितलं. पण जेव्हा दादा त्या कुटुंबाला भेट द्यायला गेले त्यावेळेला दादाला पहिल्या पहिल्या त्या मुलाच्या, त्या युवकाच्या आईनं टाहो फोडून रडायला लागली आणि आईला रड म्हणणं लागत नाही. त्या आईनं त्या जे युवकाला कशा परिस्थितीत शाळा शिकवली होती, कशा परिस्थितीत दिवस काढले होते, ही सगळी परिस्थिती दादांना सांगत होती. आणि खरंच जर असं, कारण जे आपले संरक्षणकारच असतात तीच जर हत्यारे बनायला लागली तर आपण आशा कुणाकडं करायची? आता सत्य परिस्थिती उघडकीस येईलच, कारण आरोप प्रत्यारोप तर होणारच झालेले आहेत. खरं काय खोटं काय ते साक्ष पुरावे सापडल्याशिवाय तर काही हे होणार नाही. मग त्यावेळेला दादांनी त्याही कुटुंबासाठी न्याय मागितलेला आहे, तिथं भेट देऊन त्याही कुटुंबासाठी न्याय मागितला. आणि मी हे का सांगते तर जी काही भुंकणारे कुत्रे आहेत ती जी म्हणतात ना की मनोज जरांगे पाटील हा जातीवाद पसरवतो, तर त्यांच्या माहितीसाठी सांगते. मग तिथं गेल्यानंतर त्या कुटुंबाला भेट दिली दादांनी, त्या माता माऊलीच्या डोक्यावरून हात फिरवून रडू नका असं त्या कुटुंबाला आधार दिला. आणि तिथून येत असताना तिथं काही जे असतात आता मीडियावाले नको तिथं पोहोचतातच, जे दाखवायचं ते दाखवत नाहीत, पण ते आहे मीडियावालेचं. मग मीडियावाले पोचले आणि मीडियावाल्यांनी विचारलं दादांना की जर सरकारनं त्या कुटुंबाला न्याय नाही दिला तर मग तुम्ही मोर्चे म्हणजे तुम्ही प्रयत्न करणार का? त्यावेळेला दादा म्हणले का नाही करणार, महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्याकडं न्याय नाही मागायचं तर मग काय तामिळनाडूला जाऊन मागू का? आणि बरोबरच आहे. आणि का नाही प्रयत्न करणार? त्यावेळेला दादांनी एक सुंदरच उत्तर दिलं पत्रकारांना आणि त्यांनी अंतकरणातून मनातून दिलं. दादांनी सरळ सरळ सांगितलं की जो कोणी गोरगरिबांवर जिथं अन्याय होईल तिथं मनोज जरांगे हा उभाच राहील. दादांनी स्पष्ट सांगितलं, गोरगरिबांवर जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं मनोजदादा जरांगे ही उभेच राहतील. मग तो गोरगरीब कुठल्याही जाती धर्मातला असू द्या, हिंदू असू द्या, मुसलमान असू द्या किंवा म्हणजे मातंग असू देत किंवा कुणीही असू देत, कुठल्याही जाती धर्माच्या गोरगरिबावर जर अन्याय झाला तर मनोजदादा जरांगे तिथं उभे राहणार म्हणजे राहणार. आणि तुम्ही त्यांच्यावर आरोप करताय की जरांगे पाटील ही जातीभेद वाढवतायत, असं करतायत. जरांगे पाटलांनी जर समजा मुसलमानाविषयी काही चार शब्द चांगले बोलले की भुंकणारे कुत्रे लगेचच म्हणतात की तो मुसलमानाच्या साईडकडून बोलतो, असा करतो, तसा करतो, हे करतो, ते करतो. अहो, तुम्ही स्वतःला मराठे म्हणताय ना, तर तुम्हाला माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलेलं आहे. फक्त हिंदूंनाच घेऊन स्वराज्य निर्माण केलेलं नाही किंवा फक्त मराठ्यालाच घेऊन स्वराज्य निर्माण केलेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची जी सेना होती त्या सेनेमध्ये मुसलमानही होते आणि तेही खूप म्हणजे खूप स्वाभिमानी होते, खूप इमानदार होते. तुम्हाला माहीत नसलं तरी एक सांगते, आता 1 जानेवारीला स्तंभाला मानवंदना द्यायला जातात, तर त्याची कहाणी माहीत आहे का तुम्हाला? छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे करून टाकले होते आणि ते गोळा करणारे आपलेपैकी कुणी नव्हते. त्यावेळेला गणपत महारानं ते तुकडे जमा केले, शिवलेनी शिवले आणि अग्निदहन केलं आणि त्यांच्या कुटुंबाला नष्ट केलं. नंतर कुणी नष्ट केलं? औरंगेनं. मग आता औरंग्या खराब होता म्हणून सगळे मुसलमान खराब आहेत का? आहेत का? नाही ना. तिकडं औरंग्या खराब होता, पण काही मुसलमान आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेमध्ये इमानदारीनं कामं करत होते. आणि आपण मराठा मराठा म्हणतो तर आपलेच काही मराठे छत्रपती शिवाजी महाराजांची गद्दार होते. म्हणून कुठंतरी जाती धर्माचा भेद वाढवायचा आणि एकमेकात वाद लावू नका. माणूस कुठल्याही जातीचा असू देत, जो गद्दार आहे तो गद्दारच आहे, त्याला शिक्षाच द्यायची. पण जो माणूस इमानदार असेल, तो गोरगरीब असेल, मग तो कुठल्याही जातीचा असू दे, त्याला न्याय मिळालाच पाहिजे. तुम्ही काही काही वेळा आता काही जण भुंकणारे कुत्रे दादांच्या विरोधात भुंकायले की मुसलमानाविषयी जर दादा काय बोलले तर लगेच दादांना टार्गेट करतात की ह्याला मुसलमानाचा लय पुळका आहे. का हो? आत्ता जे आपले भारताचे जी सैनिक आहेत, मिलिटरीमॅन आहेत, मुसलमानांचे नाहीत का? आपल्या भारताचं रक्षण करणारे, सीमेवर युद्ध खेळणारे मुसलमानाचे मिलिटरीमॅन नाहीत का? आहेतच की. का फक्त मराठ्याचेच तिथं तैनात आहेत सगळे? नाही ना. कसं असतं ना, चालताना पाय घसरला तरी चालतं, पण बोलताना जरा जीभ नाही घसरू द्यायची, कारण त्याचे परिणाम खूप वाईट होतात.